हा.
नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. तर तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघत आहात, हा माझा भाचा आहे. त्याने आता दहावीची एक्झाम दिली, तर तो सुट्टीवरती गावी आला आहे आमच्याकडे आणि त्याला गावची खूप आवड आहे. कोंबड्यांची, कोंबडी उघडा उघडण्यासाठी पण त्याची खूप घाई असते, कोंबडी झाकण्यासाठी खूप मदत करतो तो आईला. आणि आत्ता तो फ्लॉवर बारीक करायला बसला आहे कोंबड्यांसाठी, कारण बारीक करून घातल्यावर ते कोंबडी व्यवस्थित खातात, त्यांना खायला चांगलं मिळतं. सो आत्ता तो फ्लॉवर बारीक करेपर्यंत तुम्हाला मी व्हिडिओमध्ये इथे थोडी ती साडी बांधलेली दिसते ना, तिथे आईने थोडी भाजी पेरली, ती तुम्हाला दाखवतो. हे बघा, छानपैकी भाजी आले. आणि ही जी वेल दिसते ना बाजूला, ती शिराळ्याची वेल आहे, तिला फुलं पण लागलेत आता. सो शिराळे लागतील आता. भाजी छान आले. मित्रांनो, भाज्या कोणत्या कोणत्या आहेत मला पण नावं माहिती नाही ना, तर मी सांगितलं असतं व्हिडिओमध्ये. आईला माहिती आहेत सगळ्या भाज्यांचे नावं. एनिवे, तर माझ्या भाच्याने जे फ्लॉवर बारीक केले कोंबड्यांसाठी ते आईला खायला सांगतो, व्हिडिओमध्ये दाखवतो तुम्हाला पुढे. इथे हा एक गावठी कोंबडा आहे.
याच्यातच घालतेस का ते आहे त्याच्यात? वरून नको टाकू, खालून. हे आहेत त्यांना पण थोडं थोडं टाक बांधलेले.
आईने आता फ्लॉवर घातला आहे कोंबड्यांना खायला. आणि कोंबड्यांना गरजेचं असतं हे. आता उन्हाळ्याच्या सीझनमध्ये आहे ना, बा पालेभाज्यांचं वेस्टेज वगैरे त्यांना खूप गरजेचं असतं. आणि गावठी कोंबड्यांचं वैशिष्ट्य हेच असतं की ते नैसर्गिक खाद्यावरती राहतात आणि त्यामुळे त्यांचं चिकन, अंडी आपल्याला पौष्टिक असतात. आता बऱ्यापैकी लोकांना कळायला लागलं आहे की बॉयलर कोंबडी आणि गावठी कोंबड्यामधला डिफरन्स काय आहे तो. एनिवे, तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात, ही आपल्याकडे काही अडीच तीन महिन्याची पिल्ले आहेत आणि बाकी जे कोंबडे दिसत आहेत ते तर जवळजवळ अकरा महिन्याचे कोंबडे आहेत. तीन साडेतीन किलो वजन आहे त्यांचं आणि ते थोडे ॲग्रेसिव्ह आहेत, भांडतात, त्यामुळे त्यांना बांधून ठेवलं आहे, फारून ठेवलं आहे.
तर ही कोंबडी आता आपल्याकडे आहे सध्या गावरान. आणि या व्यतिरिक्त दुसरी पण आपल्याकडे दोनशे पिल्लं आहेत, ती आतमध्ये आहेत शेडमध्ये. तुम्हालाही कोणाला जर कोंबडी खरेदी करायची असतील तर तुमच्यासाठी आम्ही ॲड्रेस प्रोव्हाइड केलेला आहे याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तर तुम्ही व्हिजिट करू शकता किंवा कॉन्टॅक्ट नंबर पण प्रोव्हाइड केला आहे या व्हिडिओमध्ये, तर तुम्ही कॉलही करू शकता अधिक माहितीसाठी. आमच्याकडे एक दिवसाच्या पिल्लापासून ते मोठ्या कोंबड्यांपर्यंत आमच्याकडे कोंबडी असतात गावरान, आणि आम्ही अंडीही प्रोव्हाइड करतो. तर तुम्हाला कोणाला जर गरज असेल किंवा खरेदी करायची असेल कोंब कोंबडी किंवा अंडी वगैरे घ्यायची असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा व्हिजिटही करू शकता. आमच्याकडे जी कोंबडी असतात ती नैसर्गिक खाद्यावरतीच झालेली असतात. आम्ही त्यांना पालेभाज्यांचं वेस्टेज, गहू, तांदूळ, उरलेलं शिळं अन्न हेच सगळं खाद्य देत असतो. त्यामुळे आम्हाला कोंबड्यांवरती आमच्याकडं आजार येत नाहीत किंवा कोंबडी मरण्याचं प्रमाण हे होत नाही आमच्याकडे, रेअरली असतं कधी. तर अशा पद्धतीने आम्ही कुक्कुटपालन करतो आहे. बाकी तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच आहात आणि आपल्या व्हिडिओ येत असतात चॅनलला. जर चॅनलवरती फर्स्ट टाईम व्हिडिओ बघत असतील त्यांनी व्हिडिओ आवडल्यास नक्की Like, शेअर आणि Subscribe करा. आता हे बघा व्हिडिओमध्ये बघताय तुम्ही कोंबड्यांना कालचा उरलेला भात शिळा खायला घातला आहे. तर शिळा अन्न पण कोंबडी बघा कशी आवडीनं खात असतात. आता हे थोड्या वेळानं संपवून टाकणार कोंबडी. तर हे असं असतं गावठी गावरान कुक्कुटपालन. हे बघा आता आमच्याकडे काही कोंबडे आहेत गावरान, जवळजवळ तीन साडेतीन किलोचे कोंबडे आहेत. हे आता सेल करणार आहे. तर मित्रांनो आजची व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास Like, शेअर आणि Subscribe नक्की करा.